Audio Jungle.
Umred येथील 15 ऑगस्ट स्वातंत्र्यदिनी भाऊसाहेब मुळक जलतरण तलाव या ठिकाणी सकाळी प्रशिक्षक अमोल रायपूरकर यांच्या मार्गदर्शनाखाली 6 वाजतापासून 8 वाजेपर्यंत तीन विद्यार्थी हे पाण्यात पोहत होते. ते 14 तास पाण्यात पोहत राहिले. संध्याकाळी 8 वाजता ते बाहेर आले. पाण्यात पोहत असलेल्या विद्यार्थ्यांची कांशी माटे व अर्शव शिंगणे आणि साईश्री शिंगणे असे नावे आहेत. त्यांनी लिम्का बुक ऑफ मध्ये रेकॉर्ड केला. याची दखल घेत महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते शाल श्रीफळ देऊन नागपूर येथील विजयगड निवासस्थानी कांशी माटे व अर्शव शिंगणे आणि साईश्री शिंगणे या तीन विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी त्यांनी आस्थेने विचारपूस केली व चहापाणी नाश्ता घेतल्याशिवाय जाऊ नका असे सांगितले. यावेळी उमरेड येथील अजितदादा पवार यांचे उमरेड विधानसभेतील समर्थक व युवा नेते विलासराव झोडापे, पवन शिंगणे, श्रीकांत चिकणकर आणि नितीन घुटके नागपूर येथील महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या निवासस्थानी विजयगड येथे उपस्थित होते. उमरेडवरून रजत डेकाटे, नागपूर.